दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
येत्या मंगळवारी अर्थात 14 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता सोलापुरातील विलासचंद्र मेहता शाळेच्या प्रांगणामध्ये चौधरी फाउंडेशनच्या वतीनं गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं निरूपण आणि निवेदन विवेकजी घळसासी करणार असून मुख्य गायिका म्हणून रसिका कुलकर्णी आणि सानिका कुलकर्णी असणार आहेत, अशी माहिती या कार्यक्रमाचे निमंत्रक तथा चौधरी फाउंडेशन सोलापूरचे अध्यक्ष चेतन हेमंत चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
निरूपणकार विवेक घळसासीकर करणार आहे व बाकीचे जे हे
त्याच्यामध्ये जे गीतं आहेत,
कवितांच्या माध्यमातून जे सादरीकरण करणार आहे ते स्वर संगीत विद्यालयाकडनं होणार आहे.
14 ऑक्टोबर 2025 रोजी जुळे सोलापुरात गीत रामायण हा कार्यक्रम होणार आहे. सोलापूर दिनांक चौधरी फाउंडेशनच्या वतीने मंगळवारी दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता जुळे सोलापुरातील विलासचंद्र मेहता शाळेच्या प्रांगणात गीत रामायण हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून चौधरी चौधरी फाउंडेशनच्या वतीने अनेक सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमाचे निरूपण रामकथेच्या माध्यमातून प्रसिद्ध निरूपणकार माननीय विवेक घळसासी करणार आहे. स्वरध्यास संगीत विद्यालय सोलापूरचे रसिका कुलकर्णी व सानिका कुलकर्णी यांचा विशेष सहभाग असणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. त्याचा सोलापूरकरांनी उपस्थित राहून आनंद घ्यावा असे आवाहन चौधरी चौधरी फाउंडेशनच्या वतीने चेतन चौधरी यांनी केले आहे.
या गीत रामायणाच्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये स्वरध्यास संगीत विद्यालयाचं विशेष सहाय्य असणार आहे, असंही ते म्हणाले. तेव्हा या गीत रामायणाच्या कार्यक्रमाचा सोलापूरकर रसिकांनी लाभ घेण्याचं आवाहन चौधरी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं.
आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलिले धनु शंकराचे, कोण जाहले जनक नृपाच्या हेतू अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. जय श्रीराम. बाबूजी उर्फ सुधीर फडके आणि आधुनिक वाल्मिकी ग. दी माडगुळकर यांनी ही अतिशय सुंदर कलाकृती आपल्या इतिहासामध्ये रचून ठेवलेली आहे, गीत रामायण. आणि चौधरी फाउंडेशनचे चेतन चौधरी सर खूप मोठं काम करतायत की आजच्या तरुण पिढीमध्ये रामायण म्हणजे काय हा विषयच मुळात कोणाला माहित नाही. तर आज तरुण पिढींना रामायण म्हणजे काय, रामायणामध्ये कुठले पात्र होते आणि त्यातून आपल्याला संदेश काय मिळतो हे आज चौधरी फाउंडेशनमुळे सर्वांनाच समजणार आहे. तर गीत रामायणामध्ये आमचं हे सौभाग्य की ज्येष्ठ निरूपणकार श्री विवेक घळसासीजी आमचं पूर्ण कार्यक्रमाचं रामकथेच्या स्वरूपातून निवेदन करणार आहे. आणि मी रसिका कुलकर्णी, माझी बहीण सानिका कुलकर्णी, अभिमान शिंगाळे आणि वैभव कुलकर्णी असे आम्ही गायन करणार आहोत गीत रामायणामधील गाण्यांचे. आणि त्याचबरोबर तबल्यावर अक्षय भडंगे, ॲक्टोपॅड यश जवळकर, व्हायोलिन जयंत जोशी, सिंथेसायझर नंदकुमार रानडे असं वाद्यांच्या या सहयोगाने आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. आणि मी सर्वांना आवर्जून नम्र निवेदन करेन की कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा, कारण गीत रामायणाचे कार्यक्रम सोलापुरात होतच नाही. तर हा एक आगळा वेगळा भव्य असा कार्यक्रम आपल्या सोलापूरमध्ये होणार आहे. तर मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आणि श्रीरामांच्या कृपेने आम्हाला आशीर्वाद द्यावा.
या पत्रकार परिषदेत चेतन चौधरी यांसह स्वरध्यास संगीत विद्यालयाचे सदस्य आणि फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.